आज दिनांक पाच जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी आम्ही अ, पुसद, जिल्हा यवतमाळ येथे शिक्षक भरतीसाठी पाठपुरावा करण्यासाठी सर्व एकत्रित जमलो आहोत. आणि आज आम्ही गट शिक्षण अधिकारी, त्याच्यानंतर नगर परिषदेचे मुख्याधिकारी, त्यानंतर त्यानंतर अ, आदिवासी विभागाचे अधिकारी, निरीक्षक या सर्वांना पाठपुरावा केला. शिक्षक भरतीमध्ये या दोन हजार पंचवीसच्या जास्तीत जास्त शिक्षक भरतीमध्ये जागा आल्या पाहिजेत. संच मान्यतेचं काम लवकर करा, जिथं काम झालं नाही तिथे. आणि अ, आपल्या ज्या मागण्या आहेत, मुख्य मागणी हीच आहे की जास्तीत जास्त शिक्षक भरतीमध्ये जागा येण्यात अ, जागा देण्यात याव्या. अ, सर, करा सुरू.
या कोणीतरी घ्या लवकर बोलणारा.
नमस्कार, मी प्रेम धनवे बोलत आहे. तर आपल्या अं, पुसद तालुक्यामध्ये नगर परिषदेची भरपूर प प्रमाणामध्ये पदे रिक्त आहेत आणि तिथे योग्य असा पाठपुरावा झालेला आहे.
तुम्ही सांगा, मी एम कॉम बी एडचा आहे म्हणा आणि संस्थेवरती पाठपुरावा माझा चालू आहे. तुम्ही संस्थेच्या जागा येण्यासाठी जास्तीत जास्त प्रमाणावर पाठपुरावा करा. तुमचं इंट्रोडक्शन द्या.
मोहिनीताईंना पण भेटलो, अं, इंद्रनील भाऊसोबत पण भेट झाली आणि मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्यासोबत पण भेट झाली आणि सकारात्मक अ, प्रतिसाद मिळाला आणि जागा नगर परिषदच्या आपल्या भरतीमध्ये जास्त प्रमाणात येऊ शकतात.
तुम्ही आणि महिला असून सुद्धा आलाय, आमची स्टोरी चांगली आहे. तुम्ही घराबाहेर पडा, अशा जागा येणार आहेत का? स्थिती खूप भयानक आहे आणि प्रत्येक विभागात आम्ही गेलो. असंच जर राज्यभर आपण प्रत्येक विभागात जर पाठपुरावा केला तर जागा येतील, अन्यथा संच मान्यता पूर्णत्वास पंधरा जानेवारीपर्यंत जाईल की नाही हाच संशय निर्माण.
तसेच शासकीय आश्रमशाळेची पण पदे आहेत आणि ती पण अ, मोठ्या प्रमाणात अ, येऊ शकतात. बस.
नमस्कार, मी मोहिनी बेदरकर. आज आम्ही पुसद येथे पाठपुरावा करण्यासाठी आलेलो आहे. तर अ, माझी सगळ्या अभिज्ञताधारकांना विनंती आहे की सगळ्यांनी घराबाहेर पडा आणि पाठपुरावा करा. पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीसपर्यंत संच मान्यतेची लास्ट तारीख त्यांनी दिलेली आहे. तोपर्यंत संच मान्यता क्लिअर झाली पाहिजे. त्यासाठी आपल्या स्थानिक क्षेत्रावर सगळ्यांनी पाठपुरावा करा. ऊट बांधवा जागा हो, संघटनेचा धागा हो, सगळ्यांनी आवर्जून या.
नमस्कार, माझं नाव सिद्धेश्वर पांडे. शिक्षण माझं एम कॉम बी एड झालेलं आहे. आता जी टेट थ्री झालेली आहे दोन हजार पंचवीसमध्ये, त्याची आता जी जाहिरात अ, येणार आहे पवित्र पोर्टलमार्फत, त्याच्यामध्ये संस्थेवर जास्तीत जास्त जागा येण्यासाठी पाठपुरावा प्रत्येक अ, महाराष्ट्रातून यायला हवा. छत्तीस जिल्हे जे आहे आपल्या अ, महाराष्ट्रातून, आणि संस्थेकडे निवेदन देऊन अ, जास्तीत जास्त जागा येतील या- याकडे लक्ष दिलं. धन्यवाद.
अ, नमस्कार, मी सीमा प्रफुल्ल वाघमोडे, अ, पुसद इथली अभियोग्यता धारक आहे. आज म्हणजेच अ, पाच जानेवारीला Tushar Deshmukh सरांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही नियोजन मोहीम राबवली आहे आणि जिल्ह्यातील बरेच अभियोग्यताधारक उपस्थित होते. तसेच अ, काही कारणामुळे काही जण उपस्थित नव्हते. आम्ही अ, स- अ, आम्ही बालविका सॉरी आदिवास आदिवासी विभाग तसेच अ, गट शिक्षण अधिकारी यांना सगळ्यांना भेट देऊन बऱ्याच आस्थापनातील अ, जाग्यांचा जागेंचा तपशील माहिती करून घेतली.
एकात्मिक.
तसेच अ, काही जणांनी अ, काही अधिकाऱ्यांनी रोस्टर कंप्लीट करू असा शब्द पण दिला.
तर हे प्रत्येक जिल्ह्यातील अभियोग्यताधारकांनी केलं पाहिजे, तरच ह्या जागा सगळ्या खेचून आणल्या जातील. प्रत्येकाचे पवित्र पोर्टलला सर्टिफाय झालेले आहे. I think उद्या लास्ट डेट आहे. त्याच्यानंतर मे महिन्यापर्यंत प्रत्येक अभियोग्यताधारकांनी जर असं कार्य केलं तर नक्कीच मे महिन्यापर्यंत आपण भरपूर जागा खेचून आणू शकतो. अशीच माझी सगळ्यांना विनंती आहे. सगळ्यांनी सहकार्य करावे आणि प्रत्येकाने प्रत्येक जिल्ह्यामध्ये पाठपुरावा करावा. धन्यवाद.
चालेल.